नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 3 टक्क्याची वाढ, या तारखेला खात्यात जमा होणार DA थकबाकीची रक्कम. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण चला सुरू करूया. देशातील सर्व क्षेत्रामध्ये महागाई भत्ता दिवसेंदिवस वाढत चालली असून या महागाईचा सर्वाधिक परिणाम सर्वसामान्य नागरिकांवर होत आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. जुलै 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. या घोषणेची माहिती सर्वत्र चर्चेत आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाच्या आधारे केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून DA वाढीची घोषणा करण्यात आलेली आहे. माहे जून 2024 पर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाची आकडेवारी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून जारी करण्यात आली आहे. या आकडेवारीच्या आधारे आता सरकारी कर्मचाऱ्यांना DA वाढीबाबत अंतिम आकडेवारी घोषित झाली आहे. जुलै महिन्यातील DA वाढीसाठी जानेवारी ते जुलै महिन्याचा AICPI निर्देशांकाचा विचार करण्यात आला आहे. जुलै 2024 पासून सरकारी कर्मचारी महागाई भत्ते 50% 53% वाढणार असल्याने त्यांचा पगार वाढणार आहे. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या खर्चात देखील बळकटी देणार आहे. कर्मचाऱ्याचे जीवनस्तर सुधारण्यास मदत. महागाई भत्त्यातील वाढीमुळे सरकारी कर्मचारी जीवनस्तरात सुधारणा होण्यास मदत होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. निम्न व मध्यम प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांच्या उत्पन्नाच्या तुलनेत महागाई जास्त असते. यामुळे या प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना DA वाढीचा सर्वाधिक फायदा होणार आहे. महागाई भत्ता वाढीमुळे कर्मचारी आर्थिक स्थिती सुधारणा. महागाई भत्ता वाढीच्या काळात DA वाढीमुळे सरकारी कर्मचारी कुटुंबीय आर्थिक स्थिती सुधारणा होणार आहे. त्यांच्या कुटुंबीय खर्चाला बळकटी मिळेल आणि जीवनस्तरही सुधारेल. वेतन आयोगानुसार वाढलेली DA रक्कम. सरकारी कर्मचारी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मिळत असून या वाढत्या DA मुळे त्यांचे वेतनही वाढणार आहे. जुलै 2024 पासून 50 टक्क्यावरून 53% वाढेल. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारा वाढीव महागाई भत्ता हा त्यांच्या कमतरता भरून काढण्यास मदत करेल. वाढत्या महागाईच्या काळात हा निर्णय त्यांच्या आर्थिक कल्याणासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनात होणारी वाढीचा परिणाम स्वाभाविकपणे उद्योग क्षेत्रावरही होणार आहे, कारण या वाढीमुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी व कामगारांच्या मागण्या वाढण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.